आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे शहरात सर्वच पक्षांची जोरदार तयारी दिसून येते. खरं तर सर्व पक्षांनी इच्छुकांना अर्ज वाटप देखील सुरू केलेलं आहे. मी सध्या पुण्यातील भारतीय जनता पार्टीच्या शहर कार्यालयात आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोय की आजपासून भारतीय जनता पार्टीने इच्छुक उमेदवारांना अर्ज वाटप सुरू केलेलं आहे आणि पहिल्याच दिवशी जवळपास 2000 इच्छुकांना अर्ज वाटप केलं असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येते. तर सध्या सकाळपासून ही सगळे अर्ज वाटप सुरू आहे. सकाळपासून या कार्यालयात मोठी गर्दी दिसल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष Dheeraj Ghate आहेत. मोठी गर्दी कार्यालयात झाली, इच्छुकांची गर्दी दिसून येते. किती अर्ज वाटले आतापर्यंत?
नाही, आज आपण भारतीय जनता पार्टीच्या सर्व इच्छुक उमेदवारांना भारतीय जनता पार्टीच्या शहर कार्यालयात सकाळी 10 वाजल्यापासून फॉर्म देण्याची व्यवस्था केली, अर्ज देण्याची, आणि जवळजवळ 2000 अर्ज हे आज सकाळपासून गेले. आपण पाहतोय की <clears throat> सामान्य कार्यकर्ते यांची तोबा गर्दी आहे आणि भारतीय जनता पार्टीकडे खूप मोठ्या प्रमाणात उमेदवारी अर्जांची मागणी ही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केली गेली. आज आणि उद्या असं 2 दिवस आपण ते अर्ज देण्याची व्यवस्था केलेली आहे.
आजच्या दिवसात 2000 अर्ज वाटले गेले सांगतायत, उद्या किती वाटले जातील आणि एकूण किती वाटले जाणार आहेत?
नाही, आपण मोठ्या प्रमाणात संघटनेच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना ही माहिती पोहोचवली, त्यामुळे आज आणि उद्या खूप मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते येत आहेत. अर्थात अनेक जणांची इच्छा असते की आपण ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांची इच्छा असते की आपल्याला या निवडणुकीमध्ये
इच्छुकांची मोठी गर्दी आहे, मात्र तुम्ही अर्ज वाटताय, सगळ्यांना तर उमेदवारी देता येणार नाहीये, मग याच्यातून नाराजी वाढेल असं वाटत नाही?
नाही, असं होत नसतं. शेवटी कार्यकर्त्याला संधी देणं हे पक्षाचं काम असतं. याच्यातनं आपण शेवटी उमेदवारी 4 जणांना एका प्रभागातनं मिळणार आहे, त्यामुळे त्या प्रभागामध्ये त्या कार्यकर्त्याचं पक्षाच्या कामातलं डिवोशन, त्याची क्षमता निवडून येण्याची, सगळं तिथलं समीकरण भौगोलिक, सामाजिक याचा विचार करून उमेदवारी निश्चित केली जाते. पण शेवटी ही निवडणूक कार्यकर्त्यांची असल्यामुळं मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीकडनं निवडणूक लढण्यासाठीचा जो उत्साह आहे तो आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आणि विनामूल्य अर्ज भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी दिलेले आहेत.
विनामूल्य अर्ज देताय, आज 2000 दिले गेलेले आहेत, उद्या काही जातील. मात्र सध्या हे सगळं स्वबळाच्या हेतू दृष्टीने चालू आहे का तुमचं?
नाही, आता या संदर्भात मी अनेक वेळा सांगितलं की भारतीय जनता पार्टी प्रत्येक कार्यकर्त्याला त्या त्या प्रभागामध्ये, म्हणजे प्रत्येक प्रभागामध्ये आमच्याकडे आता उमेदवार आम्हाला डोळ्यासमोर दिसतोय. शेवटी निर्णय हा प्रदेश भारतीय जनता पार्टीने करायचा आहे आणि आम्ही तर Mahayuti ला अनुकूल आहोत.
शेवटी राज्यात Mahayuti आहे. आता या संदर्भात
म्हणजे स्वबळावर पण तयारी सुरू आहे आणि Mahayuti म्हणून देखील तयारी सुरू आहे.
भारतीय जनता पार्टीचे शीर्षस्थ नेते जे सांगतील त्या पद्धतीने आम्ही, आदरणीय देवेंद्र जे आहेत, आमचे रवींद्रजी चव्हाण प्रदेशाध्यक्ष आहेत, ते आम्हाला ज्या सूचना देतील त्यानुसार आम्ही कामाला लागू.
नक्कीच आपण पाहतोय की आज अर्ज वाटपाचा पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी जवळपास 2000 इच्छुकांना अर्ज वाटले गेले असल्याचं शहराध्यक्षांकडून सांगण्यात येते. तर उद्या देखील हे अर्ज वाटप सुरू राहील आणि स्वबळावर निवडणुका लढवाव्यात किंवा Mahayuti म्हणून निवडणुका लढवाव्यात या वरिष्ठ नेते निर्णय घेतील. आम्ही सर्व बाजूने तयारी करत असल्याचं Dheeraj Ghate यांच्याकडून सांगण्यात येत आहे. कॅमेरा पर्सन सुशांत राऊतसह अजिंक्य धायगुडे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.